आणि ही सगळी पडलेली असत वाऱ्यान कौला खाली वगैरे फुटलेले तुमका दिसतात. आणि जसं की बोलले दोन टाइम झाला, या साईडची पूर्ण कौला उचलन पडलीत वाऱ्यान आणि उडान तिकडे त्या साईडीक पडली ती पडली. केवढी मोठी काज आहे बघा,
पुढे बुतूच
बागेचा पण नुकसान, पोपळी माडाची पण वाट लागली.
पोकळी माठ. आता अचानक आता परत झालं तर आता अचानक मजूरदार गावना मुश्किल.
होय तर ह्या साईडी काय काय झाला काय?
आणतो.
हो कुठं लागणार? हो.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी हल्ली जोरदार पाऊस पडता रोज सांगते, आणि हल्ली दोन तीन दिवस एकदम जोरात वारा चालू असता. आणि आमच्या घराकडे पण कालपासून असं रात्री सकाळी एकदम फाटेक चार पाच दरम्यान ना एकदम जोरदार वारा येता. म्हणजे एरवेज आम्ही अलाराम लावून उठतो, पण अलाराम लावची सुद्धा गरज नाही, असा वारा लगेच उठाक जातो, असं वाटतं काहीतरी आता पडतलं वगैरे. आणि त्या दिवशी आपण आंबाडे काढून गेलेलो माळकर काकांसोबत, तर त्यांच्याच घराकडे जाते, एकदम त्यांचं बऱ्यापैकी नुकसान झालं, भरपूर म्हणजे भरपूर दाखवते. आणि सेकंड टाइम असा दोन वेळा सकाळी पण वादळ झालं मगाशी करेक्ट,
आता वेळ बरो काच पडली पण नशीब त्यांचा दोन पत्रे फुटले.
बराच नुकसान झालं, बरा म्हणजे बऱ्यापैकी नुकसान झालेलं असं. बघू शकता कौला वगैरे इकडे ठेवलेलीच असत आणि ही सगळी पडलेली असत वाऱ्यान कौला खाली वगैरे फुटलेले तुमका दिसतात. आणि जसं की बोलले दोन टाइम झाला, या साईडची पूर्ण कौला उचलन पडलीत वाऱ्यान आणि उडान तिकडे त्या साईडीक पडली ती पडली, या साईडला पण पडली आणि पत्रे फुटले त्यांचे. मग पडवी असतं तिकडे असं. हे बघा आतमध्ये इकडे चीर पडलेत बऱ्याच ठिकाणी असत.
छपरावर कौला जाऊन पडली त्याचा फोटो मारून गावलोच नाही.
हे बघा इकडे, हे बघा वरती वरच्या साईडीक गेले ते बघा माळकर काका. मागच्या टायमाक आपण
छपरावरती कौला पडली त्याचं काम का फोटो मारून गावनत नाही.
वरती आता चढाक मिळणार नाही. आणि दुसरी पावडा सकाळी खरं तर कौला पूर्ण उडान गेलेली त्या साईड, आणि बरीच फुटलीत.
हा, ह्या भागात नुकसान तर दाखव.
तुमका बाग दाखवते, इकडनंच जाऊया. आणि उडली ती उडली बघा इकडे येऊन पडली, इकडचं पत्र फुटलं, त्याच्यानंतर हे बघा या साईडीक फुटलं. आणि हे बघा केवढी मोठी काज आहे बघा,
पुढे बुतूच
बागेचा पण नुकसान, पोपळी माडाची पण वाट लागली.
पोकळी माठ.
तरी बघू शकता तुम्ही काच थोडीशी पुढे होती म्हणा त्या साईडीक, नाहीतर पूर्ण याचा नुकसान होणार होता. ही आता पडली ना वारा झाला तेव्हा.
हो, ती परत लावलेली कौला परत उडवली छपरावर. परत ती कौला परत की आतमध्ये किती फुटली होती काय कळायचे नाही ना वर चढल्याचे. आणि पावसाच्या मजुदार एक तर मिळत नाही, सकाळी मजुदार आणलेले. आता अचानक आता परत झालं तर आता अचानक मजुदार गावना मुश्किल.
होय तर ह्या साईडीक काय झाला काय
तर ते काय बघलंय ना, ते मागे पडले की मी लावले ना अडे ना.
थंय पडली ती बघा दोन
हो पडली
त्या साईडची हल्ली.
छपरावर खरे पडली ती समानच नाही.
हे बघा इकडे
ठीक आहे, कौलं फुटली.
नशीब काजीचा वाय लांब होती म्हणून. बघू शकताय अशा प्रकारे सगळ्याची वाट लागलेली आहे. आणि सकाळी येऊन बघून गेलेत आणि नुकसान भरपाई मिळत कधी मिळतात ती बघूया. आणि विषय असं झालो की सकाळी मी पण इल्लेले, पण सकाळी काही शूट वगैरे करूक नाही होते कारण तसं सगळं नीट वगैरे केलं. आणि दुसरी गोष्ट जर सकाळी रिपेअर करून झाल्यानंतर मजूरदार घालून आता या दुसऱ्या टायमाक झाला परत, त्याच्यामुळे टेन्शन. सकाळची कावला फुटलेली रिप्लेस केलेल्यानी सकाळी फोटो वगैरे टाकलेलो. जाऊया आता घराकडे.
A few moments later.
Few moments later म्हणजे मंडई तुमका आता डायरेक्ट रात्री भेटतंय आणि तुमका उजेड दिसत नसतलो, म्हणजे दुपारी तीन वाजता लाईट गेली ती अजून येऊंक नाही हा. आणि संकष्टी पण असा दिव्या इकडे बनवता गुलाबजामुन, क्विक गुलाबजामुन. दिवसभर पाऊस चालूच होतो, कुठा ते वारा जोरदार चालू होता मध्ये.
हो.
हा
खूप.
बऱ्याच ठिकाणी नुकसान झालं असतं, जरा तरी झाडं बिडं पडलीत.
त्यांच्याकडचा डोळच पडलो लाईनीत.
देव पडलो कामाच्या थंय
हो. हो.
माळकर काकांची कावला जोडली. हे बघ, हे रेडी झाले.
हम्म.
फास्ट तयारी, फास्ट जेवण. येत काय नाही लाईट, काय वाटता?
काय माहित आता.
मंडई गुलाबजाम आणि जेवण दोन्ही आपल्या रेडी झालेला, पण लाईट काय आपली योग नाही. बरोच टाइम झाला आता दहा वाजले आणि आमचा आता जेवचा टाइम झाला. जेवक बसतो
<laughs> आज खालीच टाकलं.
खाली ना वरच बसतलंय.
दादा देत आधी.
पप्पा तुम्ही जेवताय? इच्छा मोडली लाईटीमुळे सगळ्यांची जेवची आज.
ए बाबा तू बाहेर चल पाठी वाई.
यमी हे बघा आता परफेक्ट रेडी, मस्त केल्यान. हे बघा
बाबू चल.
हे खारातलो आंबो असा, सगळ्यांची जुन्या आठवणी खारातलो आंबो. त्याच्यानंतर सोयाबीनची भाजी, कोबीची भाजी, माका चटणी दी.
सोया तुका घालू सोयाबीन?
कोबी ना वालीची भाजी.
हा सॉरी सॉरी वालीची भाजी. आई जेवता? गुलाबजामुन तरी खा.
ऍसिडिटी वाढली आहे भरपूर,
गोड काय खाऊ नको.
ॲसिडिटी
ऍसिडिटी वाढली आहे, ठसके लागतोय.
तुमका नको गुलाबजाम बाप्पा?
मी वाली बरोबर जेव,
जय
ताच सांगतोय जेव्हा आता वाईट काय कर.
भूक लागली आहे आपण का.
बाबू एक ताट आई घेऊन ये.
माका ह्या नको घालू सोयाबीन एक पण नको घालू, नुसती चटणीच दी.
ते सोयाबीन नको.
सोयाबीन आवडणार नाही माका, प्रोटीन जास्त असतं ना, पौष्टिक असतात.
बारक्याचा ताट आहे.
नाही
खरा सोयाबीन पौष्टिक असतात, खाऊ आहे खाणं नाही त्या काय झालं. दही घालू
नाही जरासं दी, नंतर घेते लागला तर.
चल.
आमटी
अरे डाळ घालतच नाही ना.
नका थोडं
माका वरची वरची घाला, ही ढवळू नको जास्त. हां अशी घाल, टोमॅटो घाल,
पातळ पातळ
दिसता बरी डाळ. दोनच दी दिवे, इतके नको तर
नाही नाही.
मापात.
हे बरं ना, तर आजचीचं पॅकेट आहे ना वीस रु वीस रुपये एक ना,
हम्म
हम्म.
थाळी माका दोनच दी, नंतर घेते मी.
चाळीस रुपयात आपले पस्तीस झाले.
चमचो घालून ठेव.
कळला ओंकार?
थाळीच रेडी झाली माझी. हम्म
चाळीस रुपयात पस्तीस झाले, बरे ना?
भारी जबरदस्त.
म्हणजे वीस रुपयात पण गरम पाणी आहे आपल्याला.
आंबो घेऊ बारकोसो. सेटअप फुल रेडी.
आंबो आहे बघ.
घेतले सगळं घेतले,
घेतलंय. तू काय ना
हे भाजी भात
हे घे दादा.
नंतर घेते. सुरू करूया मंडई जेव्हा जोक.
ह्याच्यातच.
डाळ भात, संकष्टीचा व्हेज जेवणाच मस्त.
दादा नको.
वादळ झाल्यामुळे झाडं पडान लाईट गेली आहे शंभर टक्के.
हम्म, सगळी भरत झाडं पडली.
सध्या सगळीकडे ह्याच चालू आहे.
आता पाऊस वाईच कमी आहे, पाऊस इलो का त्याच्यावर वादळ येतात.
हम्म या जाऊया.
भाजी भात खा, मस्त लागतं वालीची भाजी आणि भात खाता.
जेवण वगैरे झालेला असा आपला आणि आता काय नाही, आता झोपाया. सगळेजण झोपाची तयारी करतात. मच्छर अगरबत्ती एकच रवलेली हा शिल्लक, ती आता आम्ही लावतलो आमच्या इकडे झोपताना आणि बाकीचे तर असेच जमिनीवरती जागा धरलेली हा इकडेच. सो आता काय नाही, आता करतोय मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.